महाराष्ट्रातील सर्व आशा आणि गटप्रवर्तकांना आनंदाची बातमी आहे. तसेच नुसते आशा आणि गटप्रवर्तकांनाच नव्हे तर गावातील प्रत्येक व्यक्तींना आनंदाची गोष्ट आहे. आपल्या गावागावात महाराष्ट्रामध्ये तथा देशभरामध्ये आशा वर्कर व गटप्रवर्तक ह्या अगदी ग्राउंडला आरोग्याचा कडा म्हणून काम करतात. 2005 पासून आरोग्य अभियान चालू झालं तेव्हापासून अत्यंत तुटपुंज्या मानधनांवर माझी आशा भगिनी काम करते, गटप्रवर्तक काम करते. ह्याचंच एक उभं म्हणजे चित्र आपल्या डोळ्यासमोर आणण्यासाठी या ठिकाणी एक आशा नावाचा पिक्चर या ठिकाणी रिलीज झाला आहे. महाराष्ट्रामध्ये 19 डिसेंबर म्हणजे अर्थात उद्या हा पिक्चर सर्वत्र महाराष्ट्रभर रिलीज होणार आहे. मी आहे आत्ता नांदेडच्या ईस्ट स्क्वेअर ऑफिस डी मार्ट नांदेड येथे. उद्या दुपारी 4 वाजता हा पिक्चर इथे रिलीज होणार आहे. माझ्या नांदेड जिल्ह्यातील सर्व आशा वर्करला, माझ्या नांदेड जिल्ह्यातील सर्व गटप्रवर्तकांना, आरोग्य अभियानातील सर्वांना, अधिकाऱ्यासह DHO मॅडमला सुद्धा माझी विनंती आहे तथा ग्रामपंचायत गावातील सर्व नागरिकांनी आपल्या ज्या गावामध्ये आशा आशा या नावात खूप सारी उमेद आहे, या आशांचं काम पाहण्यासाठी, या आशांना प्रोत्साहन देण्यासाठी तिच्या संघर्षाची गाथा व्यक्त होताना आपल्याला हा सिनेमा पाहण्याचं आव्हान मी सर्वांना नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रभर सगळ्या जनतेला करत आहे.
बघा, आव्हान चालू आहे.
आशा ही तिच्या संघर्षाची गाथा, तिच्या जिद्दीची कहाणी हे या पिक्चरमधनं उलगडणार आहे. त्यामुळं माझं सर्वांना आव्हान आहे की आपण हा पिक्चर बघावा. आपण गावातल्या आशाताईंच्या सन्मानासाठी गावागावातून नागरिकांना आव्हान आहे, हा पिक्चर बघण्यासाठी आपण जवळच्या थिएटरमध्ये यावं, एवढंच आव्हान आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये उद्या 4 वाजता हा पिक्चर रिलीज होणार आहे. धन्यवाद.